दहशतवादी विरोधी शाखा व स्थानिक गुन्हे शाखा यांनी संयुक्तरित्या कारवाई करत नारायणगाव ST stand परिसरात 3 संशयितांना 3 गावठी पिस्टल, 9 काडतूससह जेरबंद करत त्यांच्याकडून मोटारसायकलसह एकूण 1,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. धनंजय चक्रधर साळुंके वय 20 वर्ष, सुरेश अप्पासाहेब कर्डिले वय 18 वर्ष, अनमोल दादाभाऊ जाधव वय 27 वर्ष, तिघेही राहणार शिरूर पुणे असे पोलिसांनी ताब्यात घेतलेले इसमांची नावे असून 30 ऑक्टोबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवाद विरोधी शाखेचे पथक संयुक्तरित्या नारायणगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत असताना दहशतवादी विरोधी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल ओंकार शिंदे व मोहसिन शेख यांना त्यांचे गोपनीय बातमीदारांकडून माहिती मिळाली की नारायणगाव ST stand परिसरात एका स्प्लेंडर मोटरसायकलवर 3 इसम संशयितरित्या फिरत आहेत. त्यानुसार पथकातील दहशतवादी विरोधी शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना गोपनीय बातमीचा मजकूर सांगून पथकातील स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार व दहशतवादी विरोधी शाखेच्या पथकाने संयुक्तरित्या कारवाई करत नारायणगाव ST stand परिसरात या 3 आरोपींना सापळा राहून ताब्यात घेतले. अंगझडतीत प्रत्येकाजवळ अवैधरित्या बाळगलेली एकूण 3 गावठी पिस्टल, 9 जिवंत काडतूस व मोटरसायकल असा मुद्देमाल हस्तगत केला. सदर अवैध गावठी पिस्तूल खरेदी करण्यामागे व बाळगण्यामागे त्यांचा नेमका हेतू काय याकरिता पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक संदीप गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, दहशतवादी विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Pravin Sapange, police sub inspector Jagdish Patil, स्थानिक गुन्हे शाखा व दहशतवादी विरोधी शाखेचे पथकातील अंमलदार विक्रम तापकीर, दीपक साबळे, मोहसिन शेख, संदीप वारे, ओंकार शिंदे, गणेश चंदन शिवे, हेमंत विरोळे, अक्षय नवले, रवींद्र जाधव, सुनील कोळी, संकेत जाधव, चेतन पाटील यांनी केली आहे. Day today news, Narayangaon.